छत्रपती संभाजीनगर शहरामध्ये सध्या अवैधरित्या नशेखोरांसाठी वापरण्यात येणाऱ्या नशेली पदार्थांची विक्री करणाऱ्या गुन्हेगारांच्या विरोधात पोलीस सध्या ॲक्शन मोडमध्ये असल्याचं पाहावयास मिळत आहे. सिडको MIDC police ठाण्याचे पोलीस निरीक्षक गौतम पातारे यांच्या नेतृत्वाखाली चिकलठाणा येथील आठवडी बाजारातून गांजा आणि बटनची विक्री करणाऱ्या गुन्हेगारास पोलिसांनी बेड्या ठोकल्या आहेत. या आरोपी विरोधात गुन्हा देखील दाखल करण्यात आलाय. पोलीस ठाणे MIDC CIDCO या ठिकाणी गोपनीय बातमीदारामार्फत मिळालेल्या माहितीनुसार सय्यद युसुफ सय्यद सलीम, राहणार संजयनगर गेवराई, हा चिकलठाणा येथील शुक्रवारच्या आठवडी बाजारामध्ये गांजा आणि गुंगीकारक अंमली पदार्थ विक्री करण्यास येणार असल्याची माहिती मिळाल्यावरून पोलीस निरीक्षक गौतम पातारे आणि पोलीस ठाण्याचे पथक यांनी या ठिकाणी पंच आणि न्याय सहाय्यक वैज्ञानिक प्रयोगशाळा येथील तज्ज्ञ रासायनिक विश्लेषक अनिल भगवान पाटील, सहाय्यक रासायनिक विश्लेषक नवनाथ पांडुरंग वायचाळ, वैज्ञानिक सहाय्यक आणि प्रयोगशाळा परिचर कपिल मोरे यांच्यासह छापा मारला. या छाप्यादरम्यान आरोपी सय्यद युसुफ सय्यद सलीम याला ताब्यात घेऊन त्याच्याकडून गांजा आणि नशेच्या गोळ्या असा एकूण 44,773 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करत त्याच्या विरोधात MIDC CIDCO police Thane या ठिकाणी गुंगीकारक औषध द्रव्य आणि NDPS ॲक्टद्वारे गुन्हा नोंदविण्यात आलाय.
काल आमच्या डिटेक्शन टीमने API Pachute आणि हेड कॉन्स्टेबल शेख सोनवणे आणि कर्मचारी यांनी इसम नामे सय्यद युसुफ सय्यद सलीम गेवराई इथला आहे. तर त्याच्या ताब्यामध्ये जवळजवळ 800-850 ग्रॅम गांजा आणि 22 नायट्रावेट 10 अशा 22 टॅबलेट्स मिळालेल्या आहेत. त्याच्या विरुद्ध NDPS कायदा आणि त्याचबरोबर Food and Drugs and BNS खाली गुन्हा नोंदवण्यात आलेला आहे. त्याबद्दल आज माननीय न्यायालयासमोर हजर केले आहे. 9 तारखेपर्यंत पोलीस कस्टडी मिळाले आहे. सदर गुन्ह्यावर आम्ही अधिक सखोल तपास करून सोर्स काय आहे यापर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करतो. जय हिंद. नागरिकांनी या ज्या नशेखोरी जी सध्या आपल्याला दिसून येते त्यांना बळी न पडता त्याबाबत माननीय पोलीस आयुक्त साहेबांच्या संकल्पनेत अँटी नार्कोटिक सेल झालेले आहे, त्यांच्या संपर्कात राहून असे काही आढळून आले तर व्हॉट्सअप नंबरवर सदर इन्फॉर्मेशन शेअर करावे.